पवनला तर कष्ट करायची सवय झाली, मग आता आपण तरी का कष्ट कराय कमी पडायचं, म्हणून आपल्या पवनला.
शुभ सकाळ मित्रांनो. चला आपली पवन्याला चालायला लय दिवस
लय दिवस त्याला चालवलाच नव्हता.
त्याला चालवलं नव्हतं. म्हणलं आज हाय वेळ तर चला घेऊन जाऊ त्याला.
वर्कआउट हा सगळ्यात महत्त्वाचा, यामुळं म्हणलं आज पवनला आपण चांगल्या ठिकाणी चालाय नेऊ. 2 किलोमीटर चालवतो आज पवनला.
2 किलोमीटर चालवतो त्याला.
आणि मग त्याला जरा ढेकळात पण चालवतो.
त्याला म्हणलं मित्रांनो पवनचा वर्कआउट घ्यावा 2 किलोमीटरचा.
पवन कसरतीला कमी पडत नाही, आपण कसरत घ्यायला कमी पडायचं नाही. त्यामुळे कसरत त्याची घ्यायची रोजची रोजच, आणि वर्कआउट केल्याने काय तर बनलच, त्यात काय विषयच नाही.
2 किलोमीटर त्याला चालणी द्यावी. लय दिवसातून त्याला बाहेर काढले आज.
त्यामुळं आज त्याला चालवायचं आहे 2 किलोमीटरपर्यंत.
पहाटेची वेळ आहे, सकाळचाच वर्कआउट चांगला होतो.
टायरीला पण चालवणार आहे त्याला, 2 कळकाचं 2 बांबू घेऊन येणार आहे आणि व्यायाम त्या चांगलाच घेणार आहे. आता आम्ही चांगल्या मार्गाने चाललो होतो इकडं. चालणीमुळे होणारा फायदा म्हणजे जसं माणसाची कशी बुद्धी शार्प होती, तसंच जनावरांनाही चालणे दिल्यामुळे जनावरांचीही बुद्धी शार्प होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पायात ताकद वाढते. कुठल्याही रानाला निबार बांधतात खोंड, यासाठी त्यांना चालवायचं. आता इकडं आम्ही धरणाकडं आलो आहे. त्या धरणात पाणी आहे का ते बघायला. ती घरापासून 2 किलोमीटर बरोबर अंतरावर आहे. पाणी तर भरपूर आहे.
पवनीला पाणी आहे आपल्या पवन शेटला, पण अजून 2 दिवसांनी टाकतो, कारण कालच धुतलंय त्याला. पाणी आहे भरपूर. म्हणलं पाणी पहिलं बघावं, इकडं आलोयस तर. कॅनल बंद झाला आणि पाणी आहे का नाही.
अशा प्रकारे पाणी बघून आता आम्ही दुसऱ्या मार्गावर चाललो, ते म्हणजे ढेकळात चालायला. ढेकळात चालवून त्याला घराकडे घेतो.
आता म्हणलं आपल्या पवनला या ढेकळात चालवत नाही यावं. चला तर जाव चालत. चल. पाय रावतेत का नाही आहेत आणि पायात बघा स्ट्रेंथ कशी येईल, पाय उचलायची ताकद येईल. माती पण कशी स्मूथ माती आहे का नाही.
त्याला पण नेट लागतंय आणि पायाला पण बघा. चले काय इथं फाटी होती आपली, फाटी काढली, फाटी करायला लागल. चला पवन दादा, चला बाई जरा वाढवा स्पीड. चल कशी पावर हाय पावर. त्या काय इथं फाटी होती, इथली फाटी गेली, सगळी माती माती झाली. ही फाटी शिकवायला. आमच्या गावाला खरं म्हणावं ना तर असं लांब रान नाही, अशी डोंगर आहेत, अशी सरळ माती नाही कुठं सरळ रान. हे सरळ जरी रान असली ना तरी पिकाव येत ना, आणि त्यात लांब नाहीत रान.
ज्या रानात फाटी ना तीच रान ती गाती, त्यामुळे मधलं राहिला टप्पा तसाच आणि बाकीचं हे केलं.
लांब राहणं पाहिजेत. आता हे रान बघा बरं केवढं आहे. त्या कोपऱ्यापासनं त्या लिंबाच्या झाडापासनं, ती तीन लिंबाची झाडं दिसतात का नाही, तिथनं ते त्या बाबळीपर्यंत, बाबळीपर्यंत हे केवढं रान आहे, एवढं मोठं रान. तर तेवढं बघा. चल चल मोर चल. त्याला पोहणी टाकतो आणि 2 दिवसांनी पाणी बघायला गेलं त्याला म्हणलं चालून येऊ पाणी बघू. जाता जाता दिसला डेकू, चालतंय म्हणलं चाला ढेकळात. आ काय होतंय, चल की इकडं.
जमतंय, चल चल मोर. जमतंय रे पाहुणे, तुला कुठनं चांगलं आणायचं शेल्क. चल चल के आता इकडं आला होय. मोर गेला तरी तुला असंच आहे. चल, बेच नाही कुठल्या वस्तूला. चल. तुला कुठनं गेला तरी तितक्याच बांधी. मग आता आलास ना, चल. कसलं का रान असा चालायचं. पायातली ताकद. चल आता. पवन दुःख नाही सोसल्या कसर बांधायचं मग. दुःख तर सोसावं लागतं सगळीकडं. जिकायचंय ना तर जिजायला लागतं. एका दिवसासाठी किती दिवस मेहनत करावी लागते. पवननी पण आल्या आल्या बघितलं इकडं कॅनेलला, ह्या पुलापाशी इकडं बघत होता. त्याला वाटलं की फेरायला जाणं बघतोय तर काही एक पण खोंड नाही, बैल नाही, काय नाही. चल चल ये. राहिला तर थोडंच.
चला मित्रांनो, आता ह्याला नेतो घराकडे. माशी ढेकळा चालत नव्हता, आता घर आलंय तर बघा किती गायला आलाय. असल्या पण मातीत चालत. हा काय म्हणायचं आहे पवनला आपण घराकडं आलं म्हणून चले. चला तर मित्रांनो, बाय बाय.